खडकाच्या आतमध्ये कुर्ले असत बघा, तुमका दिसतात काय? खूप इकडे कुर्ले दिसतात. आणि खूप संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचा व्ह्यू भारी वाटतं बघा. नमस्कार, मी Renuka Kudtarkar, Renuka Kudtarkar Vlogमध्ये तुमचं स्वागत करते. ते बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेली की तू मालवणीमध्ये ब्लॉग कर. त्यांच्या आग्रहाखातर मी आज मालवणीमध्ये माझा ब्लॉग शूट करते. माझा हा मालवणीमधला ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आज मी चाललंय फिराक, तर मी खंय फिराक चाललंय ह्या माझ्या कॅप्शनवरनं तुमका समजलं असत. आज मी जात आहे भोगवे बीचवर. तुम्ही ह्या बघता मार्केट ता परोळ्याचं असता आणि परोळ्यापासून 6 किलोमीटर अंतरावर Bhogwe Beach हा. मी पहिल्यांदाच जाते भोगवे बीचवर, बघूया आता कसं असा ता. फायनली आम्ही भोगवे बीचवर पोहोचलो आणि साईडीकच बरीचशी हॉटेलं होती, थंयसर आम्ही चहा पिऊक बसलो. आता आम्ही जातलो ते समुद्रावर. समोरच दिसता तो देवबागचो बीच आणि या ठिकाणी कर्ली नदी समुद्रात येऊन मिळता. भोगवे बीचवर पोहोचल्यावर पहिला माका ते भारी वाटला. समुद्राच्या आजूबाजूचा एरिया खूप क्लीन होतो. समुद्राच्या किनाऱ्यात बसून खूप भारी वाटतं. भोगव्यात मी पहिल्यांदा येईल. ह्याच्या आधी बरीच समुद्र किनारा म्हणजे बीचवर गेले, पण भोगव्यात माझं येण्याचा ह्यो पहिलोच अनुभव असा. खूप भारी वाटला ह्यो किनारो. तुम्ही जर सिंधुदुर्गात दिला, जर बाहेरचं कोण जर माझा व्हिडिओ बघत असाल, जर तुम्ही सिंधुदुर्गात इला असाल तर ह्या समुद्र किनारा नक्की भेट द्या, खूप भारी असा. बीचवर येऊन आम्ही खूप फोटो काढले.
सिंधुदुर्गात इल्यानंतर तुमका खयचो समुद्र किनारो आवडता तर माका नक्की कमेंट करून सांगा. सिंधुदुर्गमध्ये बरेच समुद्र किनारे असत. इकडे होडी पण असत बघा. होडीत कोण कोण बसलेली असतात ह्या माका नक्की कमेंट करून सांगा. अजून मी तर काय होडीत बसाक नाही, बसायची तर इच्छा असा बऱ्यापैकी. तुम्ही नक्की माका कमेंट करून सांगा कसा वाटला तुमका ह्या भोगव्याचो समुद्र किनारो. आज पण बऱ्यापैकी गर्दी असते. खडकाच्या आतमध्ये कुर्ले असत बघा, तुमका दिसतात काय? खूप इकडे कुर्ले दिसतात. लाटा सगळी खडकांका आपटतात बघा. बघा खूप भारी असं हे समुद्र.
समुद्राक लागन बरीच नारळाची झाडा असत.
समुद्राचा दगडा असत, ह्या खडका असत ही. खूप दिवसापासून इच्छा होती की भोगव्याच्या समुद्र किनाऱ्यावर जायचा, पण आज माझ्या मैत्रिणीमुळे माका योग इलो. समुद्र किनाऱ्याची आठवण म्हणा मी माझा आणि सुमितचं नाव बघा इकडे लिहिले अशा प्रकारे. आज सुमित येऊक नाही, पण मी सुमितला खूप मिस करते. फॅमिलीसोबत जर तुम्ही इकडे जर इला असा तर Bhogwe Beach ह्यो प्लॅन तुम्ही नक्की करा, कारण खूप शहरातल्या लोकांकडे सिंधुदुर्ग देवतेचा कल जास्त असता आणि त्यात समुद्रकिनारे म्हणजे कोकणची शानच. आपल्या कोकणात आपल्या काय नाही, सगळंच असं, पण समुद्रकिनारो बघण्याचा अनुभव ह्यो काय वेगळोच असा. समुद्र किनाऱ्याच्या इकडे बरीच जण प्री वेडिंग फोटोशूट पण करू घेतात. जर कोणाचा करूचा असा तर तुम्ही नक्की या. अशा प्रकारे खडका असत बघा, भारी वाटतं ना.
कोणा कोणा मासेमारी करूक आवडता हे माका नक्की कमेंट करून सांगा. मी काय मासेमारी करणे ना.
समुद्राच्या आजूबाजूक बरीच दुकाना आसत.
आता बरेच बोटी येत आहेत बघा. मग अशी एकच बोट आपल्याला दिसत होती, आता बरेच बोटी येत आहेत. सुंदर असा समुद्राचा नजारा बघा. आता आम्ही घरात चाललो. संध्याकाळची इकडे खूप गर्दी असते, खूप लोक पर्यटनासाठी येत असतात. डिसेंबर जानेवारी ह्या महिन्यात खूप गर्दी असते इकडे. खूप भारी वाटतं. तुम्ही जर येलात तर माका नक्की कमेंट करून सांगा तुम्ही Bhogwe Beachवर आलात म्हणून. आज माझं मालवणीतलं ब्लॉग कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी Renuka Kudtarkar Vlog YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. Thank you.